शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. प्रत्येक महिन्यातील वद चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वद चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात आहे. महाशिवरात्रीचे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. शंकर हा महायोगी, अतुल पराक्रमी असूनही त्यागी, निरागी असा आहे. तो स्मशानात राहतो. पार्वतीसारख्या लोकांतर विश्वसुंदरीबरोबर जगावेगळा संसार करतो. जीवनाच्या दोन्ही बाजूंकडे सारख्याच दृष्टीने पाहावे आणि त्यात रस घेण्याची परंपरा अखंडित राहावी अशा दृष्टीने असा देवतांचे महात्म्य आपल्या पूर्वजांनी परंपरेने जागृत ठेवले आहे. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्र नेमकी कधी आहे, महात्म्य काय, महत्त्व काय, सविस्तर आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या रात्री शंकरांची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवांची अध्यात्मता, मोक्ष इत्यादी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. चतुर्दशी दोन दिवसात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काल निश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होते. भारतात शिवपूजन असेतुहिमाचल सर्वत्र रूढ आहे. शिवोपासना सर्व राज्यांमध्ये केली जाते. अगदी प्राचीन काळी म्हणजेच वैदिक काळापासून शिवांचे महात्म्य वर्णिले गेले आहे. वेगवेगळ्या काही काळी शिवशंकराला भिन्न नावांनी संबोधले असले तरी ह्या देवतांचे स्वरूप आणि महत्त्व चिरंतन राहिले आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिवशंकर म्हणजेच महादेव हे ग्रामदैवत आहे. त्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. अनेक ठिकाणी महाशिवरात्र निमित्ताने जत्रा भरतात. शिवलीला अमृत हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय विशेष प्रभावी असल्याचा जनमनाचा अनुभव आहे. शैव मताच्या अनुयायी भाविकांमध्ये शिवलीला अमृताला बरेच महत्त्व आहे. हा ग्रंथ परंपरानात श्रद्धाधिष्ठित आहे हे खरेच. ग्रंथाची भाषा सुबोध आहे. त्यात दिलेल्या कथा मनोरंजक आहेत आणि ह्या कथा आपली आपल्याकडे बऱ्याच काळांपासून रूढ आहेत. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगताना शिवला शिवलीला अमृताच्या दुसऱ्या अध्यायात सर्व प्रकारचे मोठमोठे पवर्णीय काळ शिवरात्रीवरून ओवाळून टाकावेत. ह्या दिवशी त्रिकाळ पूजा, मंत्र, स्तोत्रपठण तसेच शिवनामाचा जप केला असता तो अपार पुण्यकारक ठरतो. गंधर्व, ऋषीमुनी हे सर्व शिवरात्री व्रत करतात असा निर्वाळा दिला आहे. शंकर ही देवता सर्व प्रकारच्या लोकांना आकर्षित करणारी आहे. ह्या देवतेकडे अधिकाधिक भक्तांचे लक्ष जावे, शंकरांची उपासना सर्वत्र वाढावी अशा सदहेतूने हे महिमान सांगितलेले जातात. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे ह्याविषयी तपशिलावर विवेचन विविध ग्रंथातून आढळते. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, महाशिवरात्र, योगशिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार आहेत. त्यापैकी महाशिवरात्र ही सर्वात श्रेष्ठ रात्र म्हटली गेलेली आहे. माघ वद त्रयोदशीला एक वेळा भोजन करून राहावे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी व्रताचा संकल्प केला जातो. स्थान शिवपूजन द्वारे व्रत पूर्ण करावे. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. रात्रीच्या चार प्रहारांपैकी प्रत्येक प्रहारांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे शिवांची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल ह्यांसारखे बेलपत्र वाहिले जातात. विशिष्ट वर्षे व्रत केल्यानंतर त्यांचे उद्यापन करता येते. ह्या काळात उपवास, जागरण वगैरे ह्या गोष्टी न कळत घडल्या तरी व्यक्तींचा उद्धार होतो अशी लोकांची श्रद्धा असून ती सूचित करणाऱ्या अनेक कथाही प्रचलित आहे. यंदा रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार रोजी महाशिवरात्री आहे. अन्य व्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. परंतु महाशिवरात्रीची व्रतता निषिधिकालाला महत्त्व असून ह्या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर म्हणजेच रात्री केले जाते. रात्रीचे समान पंधरा भाग केल्यानंतर त्यापैकी आठवा भाग तो निषिधकाळा होय. जेव्हा निषिधकाळी कृष्ण चतुर्दशी म्हणजेच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्याची चौदावी तिथी असेल तिला शिवरात्र म्हणतात. माघ महिन्यात ह्या शिवरात्रीस विशेष महत्त्व असल्याचे तिला महाशिवरात्रीचे असे म्हणतात. यंदा दोन हजार मध्ये पंधरा फेब्रुवारीच्या उत्तरार्धी म्हणजेच उत्तररात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटे ते एक वाजून अठरा मिनिटे ह्या कालावधीत निषिधिकाला आहे. म्हणजेच आपल्याला पंधरा फेब्रुवारीला रात्री बारा वाजून अठ्ठावीसला म्हणजेच साडेबारा वाजता तर सव्वा एक वाजेपर्यंत आपल्याला सेवा करायच्या आहेत.
महाशिवरात्रीला कोणकोणत्या सेवा करू शकतो आपण महाशिवरात्रीमध्ये? महाशिवरात्रीला जल अभिषेक करू शकतात किंवा रुद्राभिषेकही करू शकतात. अन्यथा साधारणतः महत्त्व आहे म्हणजे रुद्राभिषेक, रुद्रपठण करून आपण गळती लावून रुद्रपठण करता करता रुद्र अभिषेक केल्याने आपल्या घरातल्या सगळ्या दुःख अडचणी निघून जातात. आपल्या घरात आरोग आरोग्य आणि आयु वाढत असते. ज्यांच्या घरामध्ये आजारपण असेल त्यांनी नक्कीच तुम्हाला सांगते, जो टायमिंग दिला रात्रीचा साडेबारा ते सव्वा एक वाजेपर्यंत, त्या काळात जर तुम्ही रुद्रपठण करून अभिषेक जर घरच्या घरी पिंडीवर जर तुम्ही केला तर त्या दिवशी तुमच्या घरात तर मोठ्या आजारांचं कोणी असेल तर त्यांना ते तीर्थ जर पिल पाजाय म्हणजे पिण्यासाठी जर दिलं तर तुमचे ते रोगराईपासून तुम्ही मुक्त होतात आणि आपल्याला आयु आरोग्य खूप छान भेटत असतं. म्हणून तुम्ही नक्कीच ही सेवा नक्कीच आवर्जून करून बघा. महाशिवरात्रीच्या बऱ्याच कथा प्रचलित आहेत, त्यातल्या काही मान्यता आहेत, त्या कोणत्या कथा आहेत ते सांगते. महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेक अन्य अनन्यसाधारण महत्त्व आहे हे तुम्हाला मी सांगितलंच. देवदेवतांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव महाशिवरात्री केला जातो. या दिवशी भक्तिभावाने शिवांची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तर सगळ्या ज्या सेवा सांगितल्या आहेत त्यांचे बरेच अनुभव बऱ्याच जणांना आहेत, म्हणून तुम्हाला मी त्या सेवा सांगितलेल्या आहेत. म्हणून तुम्ही आवर्जून नक्कीच शंभर टक्के ह्या सेवा करून बघा. काही कथानुसार समुद्र मंथनातून निघालेल्या हलाहल ह्याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचविले होते. हेच ऋण फे फेडण्यासाठी हा दिवस आपण महाशिवरात्र होय अशी मान्यता असल्याचे सांगितले आहे. ताई तर काही कथानुसार ह्या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. ह्या ठिकाणी ह्या दिवसाला जलरात्री असे संबोधले जाते. महाशिवरात्रीचा महिमा मोठा असल्याचे सांगितले जाते. शिवत्व ह्या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो असे म्हटले जाते. पण त्यात सगळ्यात जास्त मानला जाणारा म्हणजेच महाशिवरात्री हा सण पार्वतीचा आणि शंकर भगवानांचा लग्नाचा सोहळा म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवशी शंकर भगवान आणि पार्वतीचं लग्न झालं होतं आणि म्हणून ह्या दिवशी हा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मंदिरांमध्ये हा सोहळाही पार पाळला जातो.
तर आवर्जून आमच्या इथं नाशिकला कपालेश्वर ह्या मंदिरात खूप सुंदर असा हा सोहळा पार पाडला जातो. तर तुम्ही तुम्हाला जमलत असेल तर तुम्ही रात्री ह्या सेवा सगळ्या करा आणि आवर्जून महाशिवरात्री हा उपवास करून आणि आपल्याला भरपूर सेवा करायची आहे. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत.